नमस्कार मंडळी, तर मी आज बनवत आहे शेव पाडून लाडू. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ दळून आणली आणि चाळून घेतली. त्यात अर्धा चमचा खायचा सोडा टाकला आणि 2 चमचा मीठ टाकले. हे सर्व मिक्स केले. त्यानंतर यात पाणी ओतून व्यवस्थित हलवून घेतले. हे जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही होऊ द्यायचे. तुम्ही बघू शकता या प्रकारे हे पीठ मळून घेतले. कढईत तेल गरम करायला ठेवले. नंतर शेव पाडायच्या साच्यात तेल लावून घेतले, जेणेकरून शेव व्यवस्थित पडेल. मग त्यात आपण जे बेसनाचं बॅटर बनवलं आहे ते टाकले, व्यवस्थित टाकले. तेल गरम झालं आहे तर त्यात ही शेव पाडून घ्यायची. तुम्ही बघू शकता ते तेल चांगलं गरम झालं आहे आणि शेव पण छान तळत आहे. तर हे उलटून घ्यायचं. तर ही शेव जास्त कडक करायची नाही किंवा लाल होऊ द्यायची नाही, लाडू जास्त कडक होतात. तर ही शेव चुरून घ्यायची आणि मिक्सरमधून काढायची. व्यवस्थित बारीक करायचं, मिक्सरमधून काढायचे आणि जास्त मिक्सरमध्ये पण पावडर करायचे नाही, आबडधोबडच घ्यायचे. नंतर कढईत साखर टाकली. मी एका पातेल्याचं प्रमाण घेतलं आहे साखरेसाठी आणि त्याच पातेल्याने तेवढं पातेलं पाणी घेतले. गॅस फुल आचेवर आहे. पाक हा एक तारी बनवायचा आहे. तर इथं आपण हे मिक्सरमधून काढलं आहे, त्यात टाकले काजू, मनुका टाकल्या आणि बदाम टाकले. हे सर्व मिक्स करायचे. तर तुम्ही बघू शकता पाक चांगला उकळत आहे. हा एक तारी पाक करायचा आहे. वरती पूर्णपणे फेस येऊ द्यायचा, तेव्हा आपला पाक पूर्ण तयार होतो. पाक बनत आला आहे. तर पाकाची एक तार पडते का ते बघायचं. तर तुम्ही बघू शकता पाक एक तारी झाला आहे. गॅस बंद करायचा आणि त्यात टाकायची इलायची पावडर. नंतर मी टाकला अर्धा चम्मच लाल रंग, लाडूला कलर येतो छान.
नंतर जे सारण मी बनवलं होते ते सगळं टाकलं पाकात, मिक्स करून घेतले. नंतर एक तासभर परात झाकून मुरायला ठेवले, जेणेकरून सगळा पाक लाडूत मिक्स होईल. तुम्ही बघू शकता आपले लाडू किती छान झालेत.